अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी नक्कीच दूर होतील. स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्याला घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला किंवा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार जन्मभर असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपला तर कधीच अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा होईल हे नक्कीच. श्री स्वामी समर्थ. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. श्री स्वामी समर्थ. डोळे बंद केले म्हणून संकट जात नसतं. संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या नक्कीच दूर होतील. श्री स्वामी समर्थ. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञान शुद्ध देवानेच बनवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ. अरे, कोणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व बाळगू नये. श्री स्वामी समर्थ. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं.
अरे, या अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष योनी फिरून राहतो. मोक्ष मार्गावर चाललं असेल तर मनुष्याचा अहंकार नसावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच आपले स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्रायबर करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.